मच्छिदीवरील भोंग्यांचा गोंगाट आजपासून बंद होणार ज्या पद्धतीने गेले काही वर्ष धर्माच्या नावाने एका बाजूला लेन जिया दुसऱ्या बाजूला अनधिकृत भोंग्यांच्या माध्यमाने दहशत फैलावणे तिसऱ्या बाजूला मच्छिदीच्या नावाने लेन जिया याच्या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस फडणवीस सरकारने नी आता नीती नियमावली घोषित केली आहे मी देवेंद्र फडणवीस या निर्णयाचा स्वागत करीत आहेत गेली अनेक वर्ष मुंबई महाराष्ट्रची जनता या जे काही माफिया लोकांचा अत्याचाराला सामोरे जात होते महाराष्ट्र पोलीसच्या अपर पोलीस महासंचालक डॉक्टर निखिल गुप्ता यांनी मशिदीवर लागणारे भोंगे किंवा अन्य क्षणांसाठी ज्या पद्धतीने बेकायदेशीरित्या लाऊडस्पीकरचा वापर होत होता त्याच्यावर प्रतिबंध लादला आहे त्यांनी जे नियमावली घोषित केली आहे गेले चार महिने मी माझे सहकारी हा विषय सातत्याने गल्लो गल्लीमध्ये जात होतो मी गेल्या चार महिन्यात सदतीस मशीद आणि सुमारे त्यावर लागलेले साडेचारशे भोंगे मशिदीवर मशिदीचा आसपासच्या भिंतीवर बिल्डिंगवर इमारतीवर आणि तेहतीस अनधिकृत मशीद येथे भेटी दिल्या मग मुंबई असो एम एमआरडी परिसर होतो आणि या प्रत्येक भेटीची माहिती तिथल्या स्थानिक पोलीस स्टेशन आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना दिली आश्चर्याची बाब अशी आहे की घाटकोवर परिसरात पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात आम्ही एकाही मशीदीला परवानगी दिली नाही आणि त्यावेळी किरीट सोमय्यानी या सगळ्या भोंग्यांचे त्यांना फोटो पुरावे दिले तीन दिवसात तेहतीस मस्जिद वाले परमिशन मागायला आले मुंबईत शिवाजीनगर गोवंडी परिसरात बहात्तर मस्जिदीवर पाचशे भोंगे आणि ही यादी शिवाजीनगर गोवंडी पोलीस स्टेशनने दिली याच्याशिवाय एकशे बहात्तर मशिदीवर भोंगे लागले आता हे जे नियमावली प्रसिद्ध झाली आहेत त्यात पहिला पॉइंट असा आदेश प्रत्येक पोलीस स्टेशननी पूर्ण महाराष्ट्रात आपल्या परिसरातील सगळ्यात मशिदीवर अधिकृत अनधिकृत किंवा अन्य कुठल्या धर्मस्थानकावर स्थळावर जर भोंग्यांचा रोज दिवसात अनेक वेळा वापर होत असेल तर त्याची पहिली यादी तयार करावी लागणार त्यानंतर ही इमारत वास्तू अधिकृत आहे अनधिकृत आहे स्पष्टपणे आम्ही मागणी केली होती की सत्तर टक्के मस्जिद ज्यावर भोंगे लागले त्या मशिदी अनधिकृत आहे आता अनधिकृत मशिदीवर भोंग्याची परवानगी मिळणार नाही मी महाराष्ट्र जनतेला अपील करतोय विनंती करतोय की आपल्या मशिदीवर पण जर जवळचा भोंगा लागला असेल त्या ती ध्वनी मर्यादा हायकोर्टाने एवढी ठरवली आहे तुमचा इमारतीपर्यंत त्या भोंग्याचा आवाज येऊच शकत नाही आला त्यावर तो पोलीस स्टेशनला तक्रार कराने एक प्रत मला पाठवा आता मशिदीचा भोंग्याचा आवाज त्या मशिदी पुरताच राहणार आणि तेही त्यांनी लिहिलंय स्पष्टपणे कि एका भोंग्याला वारंवार दिवसात वाजवण्याची परमिशन नाही मला समजत नाही काही एमआयएम असो समाजवादी पार्टी असो काँग्रेस असो किंवा उद्धव ठाकरे सेनेचे नेते आमदार खासदार नेते रोज किरीज चिवायला चिव्या देतात मच्छिदीवर भोंगा कशाला हवाय मच्छिदीचा आत निश्चित आमची काय हरकत नाही पण मच्छिदीचा वर बाहेरच्या दुसऱ्या लोकांसाठी कशाला आज सगळ्यांच्याकडे मोबाईल आहे अलार्म आहे त्यांना माहीत आहे किती वाजता आपल्याला प्रार्थना करायला जायची मै फक्त दादागिरी करण्यासाठी आणि म्हणून उच्च न्यायालयाने स्पष्ट शब्दात सांगितलंय की ध्वनी प्रदूषण कायदा आहे त्याचं पालन करावं लागणार आणि त्या कायद्याचा अंतर्गत त्याचा आवाज शकत नाही मी पोलिसांना ना आग्रह करणार आहे बाहेरच्या लोकांना ऐकवण्यासाठी त्या भोंग्याचा उपयोगासाठी परवानगी दिली तर किरीट तुम्ही तुमच्या पोलीस स्टेशनच्या समोर टी या आंदोलन करणार यात आणखीन म्हटलंय त्या मशिदीनी स्वतः त्याच्या ध्वनीचे मोजमाप घेण्याचं मशीन बसवावं लागणार आणि एकदा दोनदा तीनदा झाला तर पहिले एक लाख रुपये दंड आणि आणखीन झाला तर तीन वर्षाची सजा महाराष्ट्रात जनतेला आता अनधिकृत मशीद अनधिकृत भोंगे आणि अनधिकृत गोंगाट पाचून आता मुक्त करण्यात देवेंद्र फडणवीस सरकार करी धन्यवाद हिंदुस्तान में पहली बार मस्जिद अनधिकृत मस्जिद अधिकृत लाउड स्पीकर अनधिकृत लाउड स्पीकर इससे जो हिंदुस्तान की जनता को मुंबई महाराष्ट्र की जनता को जो तो गए अनेक साल भुगतना पड़ रहा है उसके खिलाफ हमने मुहिम छेड़ी थी चार महीने में लगभग मस्जिद और इस प्रकार के क्षेत्र की मैंने मुलाकात की सत्तर प्रतिशत मस्जिद अनधिकृत है या उसके ऊपर लगे हुए लाउड स्पीकर अनधिकृत है अब देवेंद्र फडणवीस सरकार ने इस संबंध में एक कड़ी नियमावली प्रसिद्ध की है कोई भी अनधिकृत मस्जिद के ऊपर लाउड पर करके परमिशन नहीं मिलेगी मस्जिद के ऊपर अगर लाउड स्पीकर लगाया है परमिशन लेनी पड़ेगी और उसका आवाज सिर्फ उस मस्जिद तक मर्यादित मुंबई उच्च न्यायालय ने भी इस संबंध में निर्णय दिया है कि कोई भी अनधिकृत इमारत के ऊपर आजकल मुंबई महाराष्ट्र में मस्जिद के नाम पे बड़े प्रमाण में लैंड जिहाद हो रहा है अब वो खत्म होगा मैंने जो मुंबई का स्टडी किया तो सात हजार लाउड स्पीकर में से सिर्फ बारह सौ लाउड स्पीकर की परमिशन है अब आज से आदेश दिया गया है कि महाराष्ट्र की पुलिस ने अपने क्षेत्र के सभी मस्जिद अधिकृत अनधिकृत उसका सर्वे करना पड़ेगा स्पीकर का सर्वे करना पड़ेगा अब ध्वनि प्रदूषण का मशीन भी मस्जिद ने खुद लगाना पड़ेगा और मस्जिद या अन्य धार्मिक स्थल के नाम से भी कोई यह करेगा तो उसके ऊपर भी प्रतिबंध रहेगा एक बार दो बार तीन बार नियम भंग हुआ तो एक लाख रुपया पेनल्टी और उससे ज्यादा हुआ तो वो बजाने वाले को तीन साल की सजा मैं देवेंद्र फडनवीस जी का अभिनंदन करता हूं महाराष्ट्र की जनता अब ये जो लाउड स्पीकर के द्वारा जो एक माफियागिरी चल रही है वो समाप्त होगी दूसरा पॉइंट हो का महाराष्ट्र बांग्लादेश से रोहिंग्या अपात्र लोकांत जे गले आठ महीने तहसीलदार कार्यालय वर्द अतिक्रमण सुरू होता जो जन्म प्रमाणपत्र पत्र घोटाड़ा बाहर आला त्यात अतः बीड़ शहरात असाद प्रकार तो मोटा घोटाड़ा डाला है एक अंदर दोनों दर जन्म प्रमाणपत्र पत्र देने आता है त्यात अधिक जन्म प्रमाणपत्र पत्र अपात्र लोकान्य बनावटी कागदा दा आधार वर्द दे� त्याच्यावर काल गुन्हा दाखल करण्यात आला आहे महाराष्ट्रात अकोला अमरावती पातूर अंजनगाव लातूर मालेगाव परभणी संभाजीनगर एकंदर जळगाव अठरा आणि आता एकोणीस व बीड येथे हा एफ आय आर दाखल करण्यात आले या एफ आय आर मध्ये पन्नास आरोपी या सग्या तक्रार आम्मी दी होते, या पन्ना का सोबत मैं दूसरे एक यादी की याद दी है आता महाराष्ट्र बांग्लादेश रोहिंग्या अपात्र लोक बनावटी दस्तावेज आधार पर कुछ जन्म प्रमाणपत्र मिलना नहीं okay? ये भी हिंदी में देखिए महाराष्ट्र में देवेंद्र फडणवीस सरकार ने जो अपात्र गैर कानूनी पद्धति से बांग्लादेश पत्र प्राप्त किए उसके खिलाफ एक मुहिम छिड़ी है कल बीड में और एक एफआईआर दर्ज किया गया यह उन्नीसवा एफ आई आर है इसके पहले अकोला पातूर आकोट मुर्तिजापुर अमरावती अंजन गांव लातूर संभाजीनगर अब भीड़ में कल गुना दाखिल हुआ है पचास आरोपी बनाए गए कुल मिलाकर भीड़ में 2000 लोगों को जन्म प्रमाण पत्र दिए गए उसमें से 800 से अधिक लोगों ने कैसे नकली दस्तावेज दिए उसके पुरावे डॉक्यूमेंट मैंने पुलिस को दिए है अब महाराष्ट्र में कोई भी इस प्रकार से बांग्लादेश रोहिंग्या को जन्म प्रमाण पत्र मिलेंगे नहीं थोड़ा नेहरू अमित शाहकॉप्टर में

एक नाथे अमित शाह को मोटा भाई एक अपना बड़ा भाई करके देखते होंगे तो ये सब ने आदर करना चाहिए पूरा हिंदुस्तान है तो अगर एक नाथ शिंदे भी कहते हैं कभी संजय राउत भी कहते थे और कभी संजय राउत के बॉस उद्धव ठाकरे भी यही कहते थे तो

आज अमित भायला पुणे हिंदुस्थान मोठा भाय म्हणजे मोठा भाऊ म्हणून संबोधित करतो त्या भावने एकनाथ शिंदे सांगितलं आपण पण सगळ्यांनी तो आदर स्वीकार केला पाहिजे संजय राऊत बद्दल काय बोलायचो हो ते आणि उद्धव ठाकरे कालपर्यंत अमित भाई नाय सांगत होते आणि आदराने बघत होते <Dhiti> हनुमान जयंती को उन्होंने बोला कहीं ना कहीं बीजेपी इस चीज का एक मुद्दा बना रही है झूठ वाली कहानी बना रही है ऐसे का आरोप किया अब ऐसा है कि कोई भी विषय हो संजय राउत और अरविंद सावंत ने मस्जिद में और वो मुस्लिम मोहल्ले में जाकर मोहम्मद अली रोड पे चुनाव के समय पर हम एफएसआई डबल कर देंगे उन्होंने वोट दिया छेड़ा नहीं का था क्या आज जब मस्जिद के ऊपर इतनी बड़ी लाउड स्पीकर लगते हैं देवेंद्र फडणवीस ने कब ऊपर प्रतिबंध आ रहे कल तक उद्धव ठाकरे यही मांग करते थे तो तब संजय राउत को ये हिंदू मुस्लिम नहीं लग रहा था आज ऐसा हो गया है कि उनकी धोबी का धोबी धोबी का न यहाँ का न वहां का ऐसी परिस्थिति उद्धव ठाकरे सेना की हो गई भगवे वस्त्र परिधान किए थे हरे कपड़े पहन लिए अब यावा बी रहे, फरार वाले तो पुढेही नाही अनधिकृत मशिदी आहे त्यांचा दे, पाठपुरावा देखील केला होता वगैरे सगळ्या अनधिकृत मस्जिद पाठल्या जाणार मांडूपला पण नोटीस दिली गेली आणि मानकुप ते पण जे मी परवा गेलो होतो त्याला पण नोटीस दिली गेली मुंबई एक पढ़ अन अधिकृत मस्जिद राहू लाउड स्पीकर चालणार नाही नहीं